सर, कसं काय जेवण? आवडलं जेवण?
खूप छान जेवण आहे. खूप छान अनुभव राहिला आणि माझी ही जवळपास तिसरी वेळ आहे. तर प्रथम मी आज मी Chicken ट्राय केलेत आणि चिकनमध्ये सर्व पीस प्रॉपर बॉईल झालेले होते आणि Mutton चा रस्सा वगैरे तुमचा तो त्यातमध्ये पूर्णपणे उतरलेला होता. आणि याच्या अगोदर मी Mutton आणि बिर्याणीसुद्धा ट्राय केलेला आहे, ते सुद्धा फार छान आणि चविष्ट होतं.
हो, आवडलं जेवण? कसं काय जेवण?
एक नंबर जेवण, एक नंबर शेट. तुमच्या इथली Masvadi एक नंबर आणि खरडा सुद्धा एक नंबर बरं का. आम्हाला खूप आवडलं.
त्याच्याबरोबर भाकर आहे, रस्सा आहे, पापड आहे.
एकच नंबर
जेवण एक नंबर. हॉटेल अभिषेक.
हॉटेल
हॉटेल अभिषेक.
यावंच यावंच लागते.
यावंच लागते हॉटेल अभिषेक.
खरडा आणि
चव मस्त, घरगुती मसाले.
समोसे.
भाऊ, कसं काय जेवण? आवडलं जेवण?
एकच नंबर हॉटेल अभिषेक, यावंच लागते. एक नंबर टेस्ट. चाकणमधल्या सर्व प- मित्रांना एक विनंती आहे की हॉटेल अभिषेकला यावे.